शेतकरी बांधवांनो नमस्कार. आडसाली लागण 11 महिन्याची झाली की शेवटचा टप्पा सुरू होतो. याच टप्प्यावर ऊसाचे वजन, साखर आणि जाडी वाढवण्याची शेवटची संधी असते आणि योग्य खत दिलं तर कापणीच्या वेळी चांगलं ऊसाचं उत्पादन आपल्याला निघणार आहे. आज मी माझ्या ऊसाला दोन विशेष खत पाण्यातून सोडले आहेत. चला पाहूया कोणती खत आहे आणि याने आपल्या ऊसाला काय फायदा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण पाण्यातून कोणती खतं सोडतोय ते जाणून घेऊया. पाण्यातून आपण देतोय पोटॅशियम शोनाईट आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रन हे दोन खतं आपण पाण्यातून देतोय. हे खत 100% वॉटर सोल्युबल आहे. ड्रिपने किंवा टाकीतून आपल्याला सोडता येतात. आता पोटॅशियम शोनाईटमध्ये कोणते घटक आहेत ते आपण जाणून घेऊया. तर पोटॅशियम शोनाईटमध्ये दोन घटक आहेत. पोटॅशियम आहे 23% आणि मॅग्नेशियम आहे 11%. आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रनमध्ये आपल्याला zinc, magnesium, iron, ferrous, boron यासारखे मायक्रोन्यूट्रंट आपल्याला मिळणार आहेत. आता या दोन्हींचा वापर आपण आपल्या आडसाली लागणीला करतोय. आता याचे आपल्या ऊसावर काय फायदे होणार आहेत ते जाणून घेऊया. पोटॅशियम शोनाईटमुळे आपल्या ऊसाचं वजन वाढणार आहे, ऊसाची जाडी वाढणार आहे, ऊस एकदम मजबूत आणि सरळ बनणार आहे, ऊसामध्ये साखरेचे प्रमाण वाढणार आहे, ऊस ताण सहनशक्ती वाढणार आहे. आणि शेतकरी बांधवांनो, आडसाली ऊस असला की खालून पान अशी करपत येतात, ते करपणार नाहीत आणि शेवटपर्यंत आपला ऊस हिरवागार राहणार आहे. तर असे भरपूर फायदे आपल्याला पोटॅशियम शोनाईटचा वापर केल्यामुळे मिळणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे MOP किंवा SOPपेक्षा आपल्याला जास्त रिझल्ट पोटॅशियम शोनाईटचे मिळणार आहेत. आता मायक्रोन्यूटनमुळे काय होणार आहे? ऊसाची हिरवळ टिकणार आहे, मुळांचा विकास चांगला होणार आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याची जी पण काही कमतरता असेल ती भरून निघणार आहे आणि संपूर्ण झाड ऊस निरोगी राहणार आहे. आता दोन्ही खतांच्या वापरामुळे आपल्या वजनामध्ये 4 ते 5 टनापर्यंत नक्कीच वाढ होणार आहे एकरी आणि साखरेचे प्रमाण ऊसामध्ये वाढणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या ऊसाचा दर्जा पण सुधारणार आहे आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण याचा डोस जाणून घेऊया. तर पोटॅशियम शोनाईट आपल्याला एका एकरासाठी 5 किलो द्यायचं आहे आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट 5 लिटर एका एकरासाठी द्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, हाच योग्य टप्पा आहे खत द्यायचा आणि आपलं उत्पादन वाढवायचा. तुम्ही पण हे खत देऊन बघा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ER फार्मरला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.